Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दवणे कुटुंबियांनी केला स्वामी समर्थांचा देखावा. शहापूर तालुक्यातील मुसळी गावात दवणे कुटुंबियांचा गणराज विराजमान झालाय. पर्यावरणपूरक असा फुलांचा मनमोहक देखावा साकारत सजावट साकारण्यात आली आहे. या निसर्गरम्य मखरात स्वामी समर्थांची प्रतिकृती असलेल्या गणरायाची मूर्ती सर्वांचं आकर्षण ठरते. गणरायाच्या मागील सावली स्वामी समर्थ भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे अशी साथ देते. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.